गुरुवारी रात्री नऊ वाजल्यापासून भारताच्या अनेक भागात पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला. मात्र भारतीय सैन्याने एअर डिफेन्स यंत्रणेने हे सर्व हल्ले परतवून लावले. पाकिस्तानचे लढाऊ विमान, आठ मिसाईल आणि पन्नास ड्रोन उद्ध्वस्त केली. भारताने चोख प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानच्या शहरांवर हल्ले केले. यामध्ये लाहोर, सियालकोट, कराची, राजधानी इस्लामाबाद या ठिकाणी गोळे फेकले. पाकिस्तानची एअरबॉर्न वॉर्निंग अँड कंट्रोल सिस्टीमही भारताने नष्ट केली आहे. भारतीय नौदलही आता युद्धात उतरले असून पाकिस्तानच्या कराची बंदरावर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केले आहेत. कराची पोर्टच्या महत्त्वाच्या ठिकाणी भारताने हल्ले केले, त्यामुळे कराची बंदर उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. पाकिस्तानकडून हल्ले होत असल्याने जम्मू, SRINAGAR, कच्छ या भागात ब्लॅकआउट पाळण्यात आला. सुरक्षेच्या कारणास्तव सीमा भागातील शाळा, महाविद्यालये काही दिवसांकरता बंद ठेवण्यात येणार आहेत. पुन्हा हल्ला झाल्यास आम्ही थांबणार नाही, अगदी शेवटपर्यंत जाऊ, असा सज्जड दम भारताने पाकिस्तानला दिला आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.